कर्जतचा आका लवकरच जेलमध्ये जाईल,आमच्या नेत्यावर टीका कराल तर याद राखा, सुधाकर घारे यांचा आमदार महेंद्र थोरवे यांना इशारा. परिवर्तन आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी नुकताच कर्जत येथील कार्यालयात पत्रकार परिषद घेत कर्जतचा आका म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांना डिवचत आरोपांची तोफ डागली. कर्जत खालापूरचा आका हा लवकरच जेलमध्ये जाईल. बीड आणि बिहारपेक्षा वाईट परिस्थिती कर्जत खालापूरमध्ये असून येणाऱ्या काळात आम्ही पोलखोल करून कर्जतच्या आकाला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. कर्जत विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासकांना दमदाटी करीत माया जमवली आहे, ती लवकरच बाहेर काढण्यात येईल. अधिकाऱ्यांचा वापर करून व्यावसायिकांना कशा प्रकारे अडकवून पैसे जमा करतात याची ऑडिओ क्लिप सादर करीत अधिकारी आणि आमदार थोरवे यांच्यातील संभाषण पत्रकारांसमोर ठेवीत आमचे नेते खासदार सुनील तटकरे हे रायगडचे भाग्य विधाते आहेत, त्यांच्यावर खालच्या दर्जाची टीका कराल तर याद राखा, इतिहासाची माहिती नसेल तर शांत बसा, पण चुकीची माहिती जनतेला देऊ नका. मागील कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आहे, त्यासाठी आमदार थोरवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही करणार असून या मतदारसंघात दंडुकशाही वापरत माया जमवली आहे, ती लवकरात लवकर बाहेर काढू, कर्जतच्या आकाला जेलची हवा खायला लावू, असा इशारा परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना पत्रकार परिषदेत दिला आहे.
इतिहासाचा वारसा आपण जपला पाहिजे, महामानव महापुरुष यांचा वारसा पुढच्या पिढीला पोहोचवला पाहिजे, ही आपली भावना आहे. नुकताच छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यांच्यावरील छावा हा चित्रपट आला आहे. अतिशय चांगला चित्रपट आहे. चित्रपट लहान थोर मंडळी पाहत आहेत आणि आपल्या छत्रपतींच्या इतिहासाला देखील या माध्यमातून एक उजाळा मिळत आहे. आपण इतिहासातून आपण काय घ्यावं, तो कशा पद्धतीने समजून घेतला पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी परवा मला वाटतं अलिबागला काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस होत्या, तिथे अति उत्साहामध्ये भाषण करत होते. कोणाला इतिहासाबद्दल किती माहिती आहे? मी तर सर्व जनतेला आवाहन करेल, आपल्याला जर इतिहास माहिती नसेल तर आपण इतिहासावर न बोललेलं कधीही चांगलं, परंतु आपली अर्धवट माहिती कुठेतरी आपली अक्कल लोकांना पोहोचवायची अशा पद्धतीने त्यांनी त्या दिवशी वक्तव्य केलं. या भाषणात त्यांनी असं म्हटलं की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं ते आजच्या युवकांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे. या त्यांच्या वक्तव्याला मी जाहीरपणे त्यांचा निषेध करतो. अशा पद्धतीचा निषेध करणार असतील तर आपल्याला मी या ठिकाणी सांगेल, आमदारांना खऱ्या अर्थाने आजच्या युवकांना औरंगजेबाच्या कृत्याचा आदर्श घ्यायचा सांगायचा आहे का? ज्या पद्धतीने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या केली त्याचा आदर्श घ्यावा हे आमदारांनी आमदार महोदयांनी सांगावं. आणि ही आमदार महोदयांची जी मागची दोन दिवसापूर्वी जे भाषण झालं त्या भाषणात त्यांनी असं सांगितलं का संभाजी महाराजांची बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते कृत्य बघून तरुणांना स्फूर्ती मिळते. ही आमदारांची पुढची जी अक्कल आहे ही कितपत आहे हे आपल्याला या ठिकाणी मी सांगेन. खऱ्या अर्थाने या वक्तव्यासाठी आम्ही सर्वजण परिवर्तन विकास आघाडीचे सर्व मंडळी आज कर्जत पोलीस स्टेशनला जाणार आहोत. प्रांत अधिकारी असतील, तहसील अधिकारी असतील, त्यांना पत्र देऊन त्यांच्यावर खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही मागणी करणार आहोत. तुम्हाला त्याची व्हिडिओ सुद्धा दाखवेल, दाखवलं तुम्हाला.
आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती, छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल. संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे.
मी तर राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेबांना आवाहन करेल, आपण दोन दिवसापूर्वी जे अबू आझमींनी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव आपण या अधिवेशनात ठेवला होता. त्याच पद्धतीने या चुकीचा इतिहास सांगणाऱ्या आणि आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत तरुणांच्या अंगावर काटे येण्यासारखे वक्तव्य करण्याचा वक्तव्य केल्याबद्दल यांचाही निलंबनाचा आपण प्रस्ताव मांडावा आणि या आमदारांना तुम्ही निलंबन करावं असं मी या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं वागू नका असं आम्हाला लोकसभेला पण सांगितलं होतं, विधानसभेला सुद्धा सांगितलं होतं. परंतु वारंवार तटकरे साहेबांच्यावर चुकीच्या पद्धतीने काहीतरी आरोप करायचे, कुठेतरी जाऊन सांगायचं, मधल्या परवा दिवशी जाऊन सांगतात का तुमचा औरंगजेब सुतारवाडीला बसलाय. आम्ही तर सांगेल, तटकरे साहेबांनी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी, या रायगड जिल्ह्याची सेवा करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. त्यांनी या रायगडचा विकास खऱ्या अर्थाने जर कोणी केला असेल तर आदरणीय तटकरे साहेबांनी केलेला आहे. तो समोरचा माणूस त्यांच्यावर टीकास्त्र करतोय. मी तर म्हणेल, का राजा भोस और का गंगू तेली, अशा पद्धतीने या समोरच्या माणसाला म्हणायला काही हरकत नाही. परवा भाषण करताना त्यांनी हेही वाक्य वापरलं, मला गोगावले साहेबांनी जर आशीर्वाद दिला तर पुढच्या काळामध्ये रायगडची लोकसभेची निवडणूक लढवीन. मी सांगतोय लगेच त्यांचं घरातून सोडून जाऊ नका. अजून आम्हाला तिकीट भेटलेलं नाही, अजून आम्ही लढलेलं नाही, आम्ही आता फक्त अपक्ष लढलो. आम्हाला चिन्हावर लढल्यावर तुमची परिस्थिती काय होते ते तुम्हाला शंभर टक्के समजणार आहे. परंतु असं चुकीचं वक्तव्य करायचं, काहीतरी तटकरे साहेबांच्यावर थोडंसं चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करून आपण मात्र टीव्हीला चॅनलला कसे झलकू अशी चमकूगिरी करण्याचं काम या ठिकाणी आमदारांचं चाललंय, आपल्या सर्वांना माहिती आहे. मी सांगतोय, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे जे चाललंय त्यापेक्षा वाईट कर्जत खालापूर मतदारसंघात चाललंय. मी तर सांगतो, रायगडला आणि बीडला आणि बिहारला पण लाजवेल अशा पद्धतीचे आता खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरमध्ये आहेत. त्याचा शोध लावण्याचं काम आजपासून आम्ही सुरू करतोय. जे जे विषय आहेत ते तुमच्यापर्यंत आता रोजच पत्रकार परिषद होतील आणि त्यांचा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय अत्याचार चालू ठेवलेले आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये येणारे जे प्रोजेक्ट असतील त्यांच्याकडून कोण खंडणी घेत आहे, कशा पद्धतीने खंडणी घेत आहे त्याचा सुद्धा शोध लागणार आहे. पोलिसांना सुद्धा दमदाटी करून तुम्ही मला या या माणसाला मी पाठवतो, त्याच्याकडून मला पैसे घेऊन द्या, त्याला चांगला दाबा, पण माझं नाव सांगू नका, असे सगळं रेकॉर्ड मी तयार केले. दोन हजार एकोणीस पासून या अक्काने पोलिसांना काय काय फोन केले होते त्याचा सुद्धा मी स्टेशन डायरीच्या एंट्र्या माहितीच्या अधिकाराखाली काढल्यात, ते सुद्धा मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडे अनेक प्रोजेक्ट येतात, त्या प्रोजेक्टमध्ये कोणालाही विश्वासात न घेता दमदाटी करायची, फक्त शिंदे गटाच्या लोकांना काम द्यायचं, बाकी लोकांच्यावर त्रास द्यायचा. त्यामध्ये गोदरेजचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये कल्पतरूचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये टेंबरेला आलेला तुमचा लोखंडवाल्याचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये मी तर तुम्हाला सांगेन त्या कल्पतरूच्या प्रोजेक्टमध्ये गावातला विहिरीचा रस्ता बंद केलाय, गावातला मला वाटतंय वरनाईचं मंदिर आहे तो मंदिराचा रस्ता बंद केलाय. जिल्हा परिषदनी बांधलेली जी व्यायामशाळा होती तिथं कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ती व्यायामशाळा मुळातून मोडून टाकलेली आहे, तोडून टाकलेली आहे. हे सर्व आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांनी पाहिलेले आहे. असा अन्याय अत्याचार आपण सगळ्यांनीच बघितला. शेतकऱ्यांचे होणारे अत्याचार तुम्ही बघितले असतील. मधल्या काळामध्ये वेगवेगळे उपोषण झाले, त्याच्यावर तुम्ही सुद्धा सर्वजण हजर होतात. त्याच पद्धतीने आमच्या लोखंडवाडा कॉम्प्लेक्सचा लोखंडवाड्याने काहीतरी टेंबरेला जागा घेतली, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे रस्ते होते, ते रस्ते सुद्धा डायरेक्ट तोडून ती जागा आतमध्ये घेतले. त्यामध्ये बरेच शेतकरी आतमध्ये आहेत, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा रस्ता द्यायचा नाही, फक्त यांनी हुकुमशाही करायची. याच्या पाठीमागचा जो हक्क आहे तो हक्क त्या लोकांना पाठीशी घालून आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम करतायत. पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणार, मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक गोष्ट आजच दाखवतो. पोलिसांच्या सुद्धा कसा दबाव आहे, पोलिसांना सुद्धा कशा पद्धतीने इथे वागावं लागतंय हे तुम्ही जर पाहिलं.
खंदाडे, तो गुप्तांचा विषय त्यांच्या गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे आता आले ना, दोन माणसं आले ना आपल्याकडं.
हा हा
मग तो विषय सोडून दिला मी सर, सांगितलं तो विषय.
हा
अं, नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदारांशी बोललेत म्हटलं, साहेबांशी, देतील म्हटले पैसे.
नाही, आता ते गुप्ता माझ्याकडे आले तर त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे शंभर टक्के.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते प्रेशर देऊन करावं लावा.
ते त्यांना त्यांना सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
हम्म. नाही, हरकत नाही, थोडं टाईट करून परत करायला लावा.
हा, मग आता तुम्ही फोन केले त्यांच्या समोर बोलल्यावर ते मला ऐकतील?
आता माझ्याच माझ्या तुमच्या माझ्याच ठेवा ना, माझा फोन आला तेव्हा त्यांना ते ऐकत नाही गुप्ता, तुम्ही पैसे द्यायला लावा एवढं सांगा. मी बोलले बोलणार.
चालते मग आता काय काहीतरी चाल करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ओके.
असे असे बरेच विषय मी तुम्हाला या ठिकाणी दाखवीन. आम्ही दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सर होणार नाही. मी पूर्ण कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कोणी असं वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय, जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत तर आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकवण्याचं काम करू. अगदी दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक चांगली पत्रकार परिषद घेऊन जो पोलखोल आहे, कोणाच्या नावावर किती जागा आहे, कोणाच्या नावावर किती कोटीची प्रॉपर्टी आहे, ही सगळी तुम्हाला दाखवील.